या ठिकाणी मौजे दिघंची पुजारवाडी या ठिकाणी नागनाथ केसरीचं भव्य दिव्य असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून 522 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्याबद्दल प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानामध्ये एकूण 7 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये 2 गाड्या लॉबी टच झाल्या, म्हणजे दोन्ही गाड्या फॉल झाल्या. त्यामुळं त्या 2 गाड्यांचं बक्षीस एकत्र करून दोघा ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. पहिली फॉल झालेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न हिंद केसरी बावरा ग्रुप कळंबी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनात बक्षाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती वाघजाई प्रसन्न हिंद केसरी बावऱ्या ग्रुप कळंबे. सुंदर गाडी पाहिली, गावचा साज पाहिला चंदर आणि मेजर त्याच्या मैदानातील उत्तेजनाचे क्रमांकाचे मानकरी ठरले.
दुसरी या ठिकाणी गाडी फॉल झाली. तास क्रमांक 2 वर धावली गाडी पैलवान कुंडली गुजले रेवणगाव वाटेगाव या 2 गाड्यांचा बक्षीस एकत्र करून दोघा डालीसाठी चिठ्ठ्या टाकून दोघात बक्षीस दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान कुंडली गुजले रेवणगाव वाटेगाव. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला अजित मोहिते मादळमुठी वाटेगावकरांचा शिकरा आणि त्याच्या जोडीला पळाला बंडलकर दाजींचा राजा. सुंदर गाडी पाहिली राजाने शिकराची गाडी. सुंदर गाडी आणली निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
आणि या ठिकाणी 5 आणि 4 मध्ये पाचव्या क्रमांकासाठी आणि चौथ्या क्रमांकासाठी दोघात लढत झाली. त्यामध्ये 2 गाड्या या ठिकाणी सामन्यात उतरल्या. त्यामुळं चौथा आणि पाचवं बक्षीस दोघात एकत्र करून या ठिकाणी दोघांसाठी बक्षीस सेम आणि ढालीसाठी चिठ्ठ्या दिल्या जातील. त्यामधील चौथे क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड आणि हिंद केसरी बावरा ग्रुप कळंबी या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागून.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसऱ्या सीमेत या ठिकाणी सामना निकाल झाला होता, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं. सुंदर गाडी पाहिली होती सदाशिव कदम मास्तर रेठरेकरांचा मैब्या आणि त्याच्या जोडीला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजबाई शेख पोपाबाया लेंगरेकर आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा जलवा पाहिला. आणि दुसरी गाडी पाहिली होती आम्ही शेडबाडले सुमी शेडबाडले अधिक पलवान कळंबीकरांचा घरचा साथ शंभू आणि एक्का, परंतु या ठिकाणी दोघांनी संगनमत केलं आणि सुंदर गाडी पाहिली जलवानी शंभूची गाडी ते आजच्या मैदानातील 4 आणि 5 नंबरचे मानकरी ठरले.
दुसरी गाडी चौथ्या आणि पाचव्या बक्षाची विभागून दिलेली गाडी तास क्रमांक 5 वर धावली गाडी सुलतान ग्रुप आंधळी याही गाडीला या ठिकाणी चौथा आणि पाचवा दोन्ही बक्षीस एकत्र करून विभागून बक्षीस दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती सुलतान ग्रुप आंधळीकर, आंधळीकरांचा या ठिकाणी सुलतान पाहिला आणि त्यांच्या जोडीला सोकासनकरांचा आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान आणि सुंदरची गाडी ते आजच्या मैदानातील 4 आणि 5 नंबरचे मानकरी ठरले.
नागनाथ केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी विश्वजित गोरड सरपंच व भारत वळकुंडे निमगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विश्वजित गोड सरपंच भारत वळकुंडे निमगाव यांचा या ठिकाणी गावचा साज पाहिला, उजवीला सावकार पाहिला आणि डावीला पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सावकार आणि पिस्तूलची गाडी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ गाडगे 5 वर आणि वकील आबा वाळवा या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तिसऱ्या सीम मध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना झाला होता, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं. सुंदर अशी गाडी पळली होती. सरपंच अण्णासेठ गाडगे पाचवडकरांचा भद्री पाहिला आणि त्यांच्या जोडला लालासेठ गाडगे देवराष्ट्रेकरांची बुलेट पळाली, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि दुसरी या ठिकाणी फायनलला गाडी पळवली. सुंदर अशी गाडी पाहिली, डावी उजला पाहिला श्याम आष्टेकर गोडले सातारकरांचा लकी आणि त्यांच्या जोडीला विक्रमसिंह भोसले वाळवा आबांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली लकी आणि बावऱ्याची गाडी. सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी, ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि नागनाथ केसरीचा 1 नंबरचा मानकरी आज संपन्न झालेल्या दिघंची पुजारवाडीकरांच्या मैदानातील नागनाथ केसरीचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पहलवान रेठरे श्रद्धा रेठरे या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे श्रद्धा रेठरे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी बारका राजा पाहिला आणि डावीला सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा राजाची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल्यावर येवलेवाडीकरांनी त्या आजच्या मैदानातील नागनाथ केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. बक्षीस स्वीकारण्यासाठी ताबडतोब बैलगाडी मालकांनी स्टेजकडे यायचं आहे. निशान ढोक आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे आणि या आयोजक मंडळ, संयोजक मंडळ आपण इकडे यायचं.